यावेळेस आपण 18 टनाचा मुरघास केला आहे. त्याच्यासाठी 5 टनाच्या 3 बॅग आणि एक एक टनाच्या 3 बॅग वापरल्यात. पशुपालन करत असताना मुरघास हे एक खूप महत्त्वाचं खाद्य आहे. तसं मुरघास बनवण्यासाठी भरपूर प्रकारची पिकं वापरू शकतो आपण, जसे की मका, ज्वारी आणि बाजरी. पण त्यातल्या त्यात मकापासून बनवलेला मुरघास सर्वोत्तम असतो आणि त्यात मोठ्या प्रमाणात पोषण तत्वे असतात. त्या अगोदर मुरघासाबद्दल सांगायचं म्हटलं तर मुरघासामध्ये मोठ्या प्रमाणात पोषण तत्वे असतात, जसं की कार्बोहायड्रेट्स, प्रथिने आणि फायबर्स असतात, जे गाईच्या आरोग्याची आणि दूध उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यात खूप मदत करतात. आणि हे पचवण्यास पण खूप सोपं असतं, त्यामुळे गाईचे पचनसंस्थेवर पण कमी ताण येतो आणि खाण्याची इच्छा वाढते, त्यामुळे दुधात पण सुधारणा होते. मुरघासामुळे गायींना मोठ्या प्रमाणात ऊर्जा मिळते. विशेष करून मकापासून बनवलेला जो मुरघास असतो त्यामुळे गायींना खूप ऊर्जा मिळते आणि गायींना दूध उत्पादनात ही खूप मदत करते. मुरघास प्रक्रियेमुळे पिकांमधले पोषण तत्वे वाढतात, त्यामुळे जास्त प्रमाणात जनावरांना पोषण तत्वे मिळतात. मुरघास करण्याची प्रक्रिया ही खूप सोपी आहे आणि योग्य प्रकारे साठवलेला मुरघास हा दीर्घकाळ टिकतो आणि त्यामुळे जेव्हा खाद्याची कमतरता भासते तेव्हा आपण याचा योग्य प्रकारे वापर करू शकतो. बाकीच्या खाद्यापेक्षा मुरघास बनवणे हे एवढे काही खर्चिक नसते, त्यामुळे आर्थिक फायदा होऊ शकतो. दुधारू गाईसाठी मकापासून बनवलेला मुरघास हा व्यापकपणे वापरला जातो. यात पोषण तत्वेही खूप प्रमाणात असतात आणि पचण्यास पण सोपे असते आणि खूप मोठ्या प्रमाणात ऊर्जा पण भेटते जनावरांना यातून. आणि याची चव तर चांगली असतेच, त्यामुळे जनावरे खूप आवडीने खातात आणि त्यामुळे दुधाचे उत्पादन सुधारतं. हे बनवण्यासाठी आपल्याला चिकात आलेली मका किंवा मिल्किंग स्टेजमध्ये आलेली मका कापावी लागते. त्यानंतर कुट्टी मशीनने छोटे छोटे तुकडे करावे लागतात. साधारणतः 1 ते अर्धा इंचाचे तुकडे करू शकतो आपण यासाठी. त्यानंतर योग्य प्रकारे कुट्टी केलेली ही मका आपण या मोठ्या बॅगमध्ये भरू शकतो. बाजारात विविध प्रकारच्या बॅग भेटतात, 5 टनाच्या, 1 टनाच्या, त्यांचा मुरघासासाठी वापर करू शकतो आपण. आणि जर जागेची अडचण नसेल तर खड्डा करून त्यातही मुरघास बनवता येतो. बॅगेत भरण्यापूर्वी आपण यात जाडं मीठ आणि सिलेज पावडर मिक्स करून टाकतो. त्यानंतर चांगले दाबून कडकडून भरावी लागते ही बॅग, जेणेकरून सगळे हवा बाहेर येईल. त्यानंतर चांगल्या प्रकारे बांधून ठेवल्यानंतर फर्मंटेशन प्रक्रियेला 6 ते 8 आठवडे लागतात. त्यानंतर चांगल्या प्रकारचा मुरघास आपल्याला मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.